बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
<chuckles>
चालेल ना, शेतकऱ्याला पैसे भेटेल शेत तर फायदा होईल ना सगळ्याला, कोणी कसं.
जे दिसतंय ना ते नाकारता येणार नाही आपल्याला.
हा
पुढचं चित्र मला 2-2 महिने दिसतंय.
ते ऐक, नाही नाही, ते तुमचा जे स्वभाव आहे ना हा संत दृष्टीचा विचार आहे.
हा
नाही, एवढं कोणी आडती मला तर मी आता जी सुती नाही तुमची, मला आणखी माणूसच नाही भेटला एवढं ओपन सांगणारा.
हा. <laughs>
हा, माणसं आहेत नाही असं नाही, पण ओपन सांगणारा एवढा माणूसच नाही.
नाही, जे आहे ना, कोण सांगतंय की पुढे जाऊन 10 दिवस नाही नाही,
हो हो, ते बोललं, स्पष्ट बोललं, स्पष्ट. तुमचं जे स्वभाव आहे ना स्पष्ट सांगायचा स्वभाव, खरं सांगण्याचा स्वभाव आहे तुमचा.
पुढे जाऊन कोण सांगते मंदी होणार आहे, पण मंदी कुठल्या अँगलनी होणार आहे?
कशामुळे म्हणते होईल? माल तर पाहिजे ना न्यायला मार्केटला का?
कश माल पाहिजे. आज एवढं करोडो रुपयाचं लोक शेतकऱ्याचं नुकसान होऊन जर अजून तुम्ही मंदीची अपेक्षा करता तर शेतकऱ्याचं सुखीचे दिवस कधी आणणार आपण?
नाही नाही, मग तुम्ही दुसऱ्याचं सुख कधी पाहणार आहात? दुसरं सुख बघा ना.
दुसऱ्याचं सुख पाहिलं, परमेश्वर तुमचं सुख निर्माण करेल.
असं हा, असं आहे, असं आहे. दुसरा सुखी भाव म्हणलं तेव्हा आपला सुखी भाव होतो माणूस.
हा.
हा, बरोबर. तुमच्या साईडला जास्त बागा खराब झाल्या का शेटजी?
बऱ्याच भागात बागा खराब झाल्या, आमच्याच नाही.
हा, पंढरपूर, सोलापूर हे सगळं ऐकतोय तिकडून Nashik पर्यंत ऐकतोय बागा पूर्ण प्लेगनं त्यांना आणल्यात बागा सगळ्या.
काल Nashik ल्या मार्केटला होतो मी, आज पुणे मार्केटला आहे.
हा.
आणि दोन या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर दोन्ही टोकाचा उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातले माल येत आहेत. सगळीकडे ही परिस्थिती आणि काही भाग असा आहे की तो पुढच्या टप्प्यात चांगला आहे. पण
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये शेतकरी जे चांगले आज त्याच्यावरती नियंत्रण ठेवू शकतात ते टिकणार आहेत.
एक महिना बाग सांभाळायला शेट अजून किती पुढे आम्हाला लय त्याच्यावर रात्रंदिवस असं जातीन लक्ष आहे.
एक महिना ना, एक आठवडा जरी काढायचं म्हटलं तरी ते उकळत्या तेलातनं पैसा बाहेर काढून त्याचे पैसे कमवू.
हो हो हो, बस बस. तुम्ही आता हजारातलं एक बोललात तुम्ही, बरोबर. ते म्हणजे जाळामध्ये हात घालून पैसा बाहेर काढायचा येतो.
हा, मग ही परिस्थिती असताना आपलं भाकीत होतं की जुलैमध्येच तुम्हाला जुलैपर्यंत 200चा रेट दिसणार, पण काल योगायोगाने मला तो 251चा रेट ह्याच्यामध्ये बागेमध्ये मागणी झालेला तो मी योग आला मला जायचा त्या बागेत.
<laughs> हा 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 हा.
खरं तर मला 10-12 दिवसांनी बोलवलं होतं, पण काही लग्नाच्या निमित्तानं मी त्या भागात होतो आणि आवर्जून विठ्ठल अण्णांच्या बरोबर मी गेलो.
बरं नाही, बरं झालं आले तुम्ही, बरं झालं ते आले, चांगलं झालं ते.
आणि 300चा वर आकडा तो किती जाणार आहे त्यांनी मनात तर घर सांगितलेलं आहे, पण मी तो आकडा माझं सांगण्याचा अधिकार नाही, पण 300च्या वर आकडा तो होणार.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याचं जे समाधान आहे ते तर 300च्या वर होणार, पण पुढची भाग तो 400च्या वर रुपये घेणार हे मी तुम्हाला सांगतो.
हा हा हा.
अजून त्याला 1-1.5 महिना बाकी.
अरे बाप रे बाप. आपण आता काय नाही बरोबर शेठजी, जातीनं लक्ष आहे, जाग सगळं चांगलं लक्ष आहे. आणि आपली योगायोगानं काय झालं, गेल्या वर्षी फटका बसला ना, तर मी सावध असल्यामुळे ना साईज बी चांगली आहे. आता आहे ना, तुम्ही जर तुमचे शब्द जर हे ब्रह्मवाक्य खरं हो मग तर काय पैसेच व्हायचे काम आहे शेठ.
होणारच होणारच. मी हे सांगतोय का होणार आहे.
<laughs>
251 जर आज मागणी, आज सगळीकडे करंट आहे, सगळीकडे ऑल महाराष्ट्रात करंट आहे.
खरं आहे रे, खरं आहे.
आणि त्या मालाची जर किंमत कोण करणार असेल तर तो दर्दी माणूस, त्याचा सन्मान मी तिथं जाऊन करणार, त्या घेणाराचा सुद्धा.
हा, तुम्ही काय करा आता मग लवकरात लवकर पैठण साईडला या बरं. आता तुम्हाला कधी आपल्या लोकांना हे कानावरती घालणं गरजेचं. हे शब्द कोणते तुम्ही जे टाकले शब्द हे नाही मग लोकांना माहित राहणार नाही काही नाही.
हा,
तुम्ही या.
तुम्ही बोलाल तिथे यायला तयार आहे. शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे. शेतकरी बचाव, शेतकरी बचाव मोहीम हाती हाती घ्यावा लागेल, तर आपण कुठंतरी डाळिंबवाले मजबूत होऊ.
हा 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 हा
डाळिंबाची परिस्थिती खूप अवघड आहे.
खरंय
अन्न आम्ही विकायला वाटतंय आम्ही ह्या रेटमध्ये विकला, पण बोलणं सोपं आहे, पण त्याच्यातनं कृती करणं शेतकऱ्याची खूप अवघड आहे.
खरंय.
आणि त्याची जाण ज्याला आहे ना, म्हणजे माझ्यासारख्या आडत्याला किंवा खरीददाराला, तर तो खरा खरा म्हणजे मी म्हणतो त्या चांगल्या कुळातून जन्म घेतलेलाच माणूस त्याच्यात चांगलं हित पाहणार आहे.
हा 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 <laughs> हे सगळ्यात महत्वाची पॉईंट आहे, महत्वाची पॉईंट आहे हे.
हा, चांगल्या कुळातून आलेली माणसं आहे ना, ती नक्की दुसऱ्याचा विचार करतात, पण लुबाडणाऱ्याच्या हिशोबाने.
नाही नाही, ते मग ते याला ते आपण जे म्हणतो ना सद्विचार ज्याला म्हणतो ना, ती वंश ती सद्विचाराची परंपरा ज्याच्या रक्तात आहे ना, तेच माणूस हे करू शकतो शेठजी.
म्हणून माझा शेतकरी जागला पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या अंगी रुजली पाहिजे.
बरोबर बरोबर. ते जन जन नव्हे अवघा जनार्दन, हे तुमचं ध्येय, ते तुमच्यावर ध्येय म्हणजे भगवंत कोणात पाहायचं तर शेतकऱ्यात पाहायचं, हे तुमचं ध्येय मुख्य.
माझा विठ्ठल माझा शेतकरी, शेतकऱ्यात विठ्ठल पाहिला पाहिजे.
<laughs> आणि खरं शेठजी तेच खरं. आता मी आहे ना पंढरपूरला अक्षरशः निघालो होतो बरं का मागं 8 दिवसापूर्वी, पण बागाची परिस्थिती पाहिली, म्हणलं हे काम करून घ्या, आपल्याला भगवंत कधी बी आहे, भगवंत इथं पण आहे, भगवंत तिथं पण आहे, ठीक आहे.
हा,
आपल्याला गैरहजेरी पडती वारीची, परंतु ह्याही गोष्ट करणे महत्वाचं आहे.
तुम्हाला हेच सांगतो अर्जुन, मला संत सावता माळी ज्यावेळेस विठ्ठलाचं दर्शन घ्यायला गेले ना, विठ्ठल संत सावता माळ्याचं दर्शन घ्यायला आले.
ते <laughs> नाही नाही, मला सांगा ना.
कांदा पोळा भाजी भाकरी अवघी विठाई माझी.
माझी हा नाही नाही, तुम्ही शेत आरती आम्हाला मुख्य आम्हाला बोलून द्या ना, तुमचं झालंय तुमच्या मनात आहे, पण आम्हाला तुमचं वर्णन करू.
आणि म्हणून हा,
तुम्ही शेतकऱ्याच्या भागात आडते असून जाता, वास्तविक आम्हाला तुमचे हातपाय चोळायची वेळ यायला पाहिजे असं आहेच वेळ ती समजा बाकीच्या आडत्याची, आणि तुम्ही स्वतः होऊन जाता आणि सांगता की हे भाव होणार आहे, म्हणजे तुमचे किती मोठेपणा आहे हो.
ते होणार म्हणजे हे चित्र मी सगळ्या महाराष्ट्राचा अभ्यास करतोय, देशातल्या वेगवेगळ्या स्टेटचा अभ्यास करतोय मी, आणि पुढं पुढं किती मागणी होणार आहे त्याचाही, इतर फळं काय आहेत त्याचाही अभ्यास करतोय.
बरोबर आहे. हा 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 खरं आहे ते, खरं आहे ते.
त्यामुळं तुम्ही पंढरपूरला जरी नाही गेला ना बोबडे पाटील, तुम्हाला सांगतो, विठ्ठल विठ्ठल कुणाच्या ना तर कुणाच्या रूपात तुम्हाला दर्शन द्यायला तुमच्या बागेत येणार.
हा शेठजी काय झालं, हे तुमचे विचार आहे म्हणून तुमचा माझा विचार ते काय योगायोगानं कधी कधी ते पहिले जुना ऋणानु संबंध असले पाहिजे तेव्हा हे विचार जुळलेत.
हा,
मी रस्त्यानं एखादा गरीब गुरीब व्यक्ती जर चालला, कोणी कोणताही असू द्या तो, तर मी गाडी जर मोकळी झाली तर मी घेऊनच जातो, मी घेऊनच जातो. हे आपण ज्याला जेवढी यथाशक्ती मदत होईल ना, ही मदत जर करणं भगवंताचा कृपादृष्टीचा प्रसाद आहे.
केलीच पाहिजे, केलीच केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
हो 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 हो. आता तुमचं वैभव कसं आहे शेठजी, तुम्ही स्वतःहून बागेत जाता हो, असं एक हे आणखीन आडती नाही की ते स्वतः येऊन जाऊन शेतकऱ्याला सांगतो की तुमचा माल तुम्ही जागेवर ह्या भावाने विकणार आहे, हे सांगणारे लोकच नाहीत, लोकच नाही, एक नाही. आणि अद्वितीय उदाहरण म्हणजे फक्त तेवढं तुमचंच आहे वैयक्तिक वैयक्तिक स्वतःच.
एसीच्या कॅबिन मध्ये बसून फोन करू शकतात तुम्हाला, आमच्याकडे माल पाठवा, आमच्या ह्या फॅसिलिटी आहेत, आम्ही आजच्या आज पैसे देतो.
ते ते होईन.
ते हा माणसं ठेवून 100 फोन करतील, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्यक्ष भेटणं हे म्हणजे पार लगे डायरेक्ट जसं भक्त आणि भगवंत हे जसं स्वरूप आहे तसं तुम्ही काम करतात ते.
सगळं करतील.
आता तुम्ही विचार करा, त्या शेतकऱ्याला तुम्ही धीर दिला का बाबा तू फक्त एक 10-12 दिवस थांब, तुझं 300 रुपये जाईल, मग त्याचं मन काय म्हणत असेल, ते किती आनंदित झाला असेल तेवढ्या
जे 100.
हो, खूप खूप आनंदी झाला, खूप आनंदी झाला.
शब्दांना. खरंय खरंय खरं.
तोच आनंद मला शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर पाहायचा आहे.
तुम्ही काय करा शेटजी, तेवढं घेऊन या, मी व्हिडिओ टाकतो माझ्याकडे बी, लोकांना जेवढे लोकांना टाकतो टाकतो तो व्हिडिओ लगेच मी. आणि लवकरात लवकर आपण काय करू, भेटीगाठी तरी घेतल्या पण शेताच्या उभ्या भागात शेतकऱ्यांच्या तरी चालतं.
येतो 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 येतो, मला बोलवा. मला आता वेळ आहे, मी आता यंत्रणा सज्ज केलेली आहे.
सर
आणि आमचा K D Choudhary डाळिंब यार्डमधून कुणालाही फोन येत नाही, पण आमच्या बरोबर असणारे बरेचसे काही फोन करण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही इकडे आहे, आम्ही तिकडे आहे. तर तो मी
हा ते करते, ते इकडून तुमच्याकडून तिकडे गेलेले लोक आहेत ना, ते करतात फोन. कळलं मला तुमचं बोलणं कळलं, ते मला पण फोन झाला.
हा
परंतु ऐका, सोनं ते सोनं असतं, चांदीला सोनं म्हणून तो का म्हणे नाणे नव्हे मुलाम्याचे सोने, मुलामाचा देऊन सोनं होत नसतं त्याच्यावर. ते तुमचा स्वभाव कोण कोण वर्णन करू शकतो यांच्यावर, बरोबर?
हा त्यामुळं आमच्याकडनं फोन येणार नाही, आम्ही करणारही नाही, तुम्हाला त्रास देणारही नाही, तुम्हाला स्वातंत्र्य देणार.
<laughs>
तुम्ही ठरवा कोणत्या मार्केटला जायचे, कुणाला द्यायचे.
जायचं बरोबर बरोबर.
आम्ही जर नाणं सोनं खणखणीत आहे, आज पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायला लोक जातात, विठ्ठलाचं तिकडनं ट्रस्ट निमंत्रण नाही देत आपल्याला, कारण आपली भक्ती आहे, आपली भक्ती आहे.
हा नाही ना नाही ना, आपण जातो. हो हो हो, हे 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 आता तुम्ही एवढं मोठं उदाहरण दिलं की आता हे उच्च कोटीचं उदाहरण झालंय की हा.
आणि आपली भक्ती आहे तशी तुमची K D चौधरीवरती भक्ती आहे आणि ती नितांत भक्ती आणि 50 वर्षाची भक्ती आहे.
<laughs> हाय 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 हाय.
म्हणून एकच सांगतो, आमच्याकडनं कुणाला फोन येणार नाही.
नाही नाही नाही,
आणि ज्याला फोन करायची गरज पडती तर त्याच्या ताटात खूप कमी दिसतंय आणि त्याला मिळत नाही म्हणून तो फोन करतोय, असा त्यातला भाग झालाय.
ते तवा तवा हा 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 बरोबर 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 बरोबर.
म्हणून आमच्याकडनं कुणालाही फोन येणार नाही, ही मी दिलगिरी नक्कीच व्यक्त करेन, कारण लाखो शेतकऱ्यांचा संपर्क असल्यामुळं.
नाही नाही नाही, दिलगिरी दिलगिरी म्हणतच नाही. तुमचं एवढं जर करण्याची सामर्थ्य म्हणजे दिलगिरी करण्याचं काय कारण तुमच्यावर, दिलगिरीचं काय कारण?
नक्की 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 लवकरच भेटूया.
हा चाल, हो हा, 4-5 दिवसामध्ये करा व्यवस्था. हो शेटजी.
आणि जागते रहो, पहारा द्या, हे बी सांगतो. रेट वाढलेले आहेत, आपल्या बागेची राखण करा.
<laughs> रात्रीच जायचं होतं शेतात, आजच सगळं पसरलं की आजच न्यायचं तिथं, आता तेच ठरलेलं आहे, रात्रीच ठरलं सगळं.
तिथंच झोपा, तिथंच आंघोळ करा, तिथंच जेवण करा. रात्र वैऱ्याची आहे,
हा बाप बाप.
रात्र वैऱ्याची आहे, जागून काढा.
<laughs> हो ऐका ना, एक कॅमेरा लावला, दुसरा कॅमेरा आजच बुकिंग करतो बर का, तुमचे आशीर्वाद.
हा, कॅमेरा असला तरी कॅमेरे मोडून चुरगळतील, माणसं ठेवा, पहारा करा,
नाही मी स्वतः ते जाते ना हजार, मी सगळं मळा केलेला आहे, तार कंपाऊंड हे सगळं भानगीचे संरक्षण म्हणून स्वतः आजच लगे विशेष नाही काही त्या गोष्टीचा.
करा करा करा.
चालेल चालेल चालेल. हो शेठजी, धन्यवाद शेठजी.
कारण हे सोन्याचं दुकान आहे आपलं, हे चांदीचं नाही. ते सोन्याच्या पेक्षा आता डायमंडचं करायचे.
नाही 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 नाही,
कॅमेरे लावा आणि माणसं ठेवा आणि पहारा द्या.
बर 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 बर, चालेल चालेल, काय हरकत नाही.
या वर्षासारखा त्रास कुणाला होणार नाही. ह्या लोकांच्या नजरेमध्ये आपल्याला माल कुठं हा
पण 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 एवढे पैसे बी कधी पुन्हा होणार नाही, पाठीमागच्या काळात झाले नाही.
होणार का नाही होणार मी नाही आज सांगू शकत, पण ह्या वर्षी होणार आणि त्याचा फायदा घ्या.
हो हो, 100% 100% खरी गोष्ट.
मी लवकर तुमच्या भेटीला येतो.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. हो शेठजी, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.